दोन हजार तेवीस हे साल संपून नवीन दोन हजार चोवीस साल येत आहे, तर त्याचे स्वागत आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे आगळा वेगळा उपक्रम राबवून करण्यात आले. सोलापुरातील कन्ना चौकात दूध केळी वाटप करण्यात आले. या भागात करून खाणाऱ्यांची संख्या जास्त आहे. महिला वर्ग ही कष्टाची कामे करून उदरनिर्वाह करतात आणि तुटपुंज्या पैशात घरातील करता प्राथमिक गरजाही पूर्ण होऊ शकत नाहीत, परंतु तोच पैसा दारूवर उडवला जातो. सोलापुरात दारूबंदी करण्याचे नियम हे वेदा इतकेच जुने आहेत. आपण ऐकतो ही अमुक अमुक दिवशी दारूबंदी आहे, कसले ड्राय डे वगैरे, पण नाण्याच्या दुसऱ्या बाजूने विचार केल्यास खरंच आपण पुढे जातोय का? दारूसारख्या जाळ्यात भारतातील युवा पिढी अडकत चालली आहे. या विषयावर एक दृष्टिक्षेप टाकण्याचा आमचा प्रयत्न. पाश्चात्य संस्कृती नक्कीच भिन्न आहे. तिथले राहणीमान, थंडीचे प्रमाण या छोट्या छोट्या कारणामुळे तिथे एकतीस डिसेंबरला केक कापतात, मद्यपान करतात. पण आपल्या प्राचीन संस्कृतीत आपण येणाऱ्या पाहुण्यांचे असो वा प्रत्येक क्षणाचे स्वागत आपल्या संस्कृतीत औक्षण करून केले जाते. बावीस जानेवारीला होणाऱ्या अयोध्येतील श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनेला आमच्या संस्थेच्या वतीने आदरपूर्वक वंदना देण्याचा छोटासा प्रयत्न केला असल्याचे देखील यावेळी सांगण्यात आले. उपक्रमाची आस्था फाउंडेशनचे प्रमुख विजय छंचुरे, संगीता छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, विद्यामाने, स्नेहा वनकुद्रे, सुरेखा पाटील, प्रतीक्षा लोखंडे, मंगल पांढरे, पुष्कर पुकाळे तसेच नवसभासद पतंजली समितीच्या योगशिक्षिका सुमित्रा स्वामी आदींनी येणाऱ्या नववर्षाच्या नवसंकल्पना सांगून स्त्रियांनाही दारूच्या दुकानात जाण्यापासून थांबवून दूध केळीचे वाटप करून दारूबंदीचे समुपदेशन केले.
निलिमा हिरेमठ. आज एकतीस डिसेंबर असल्यामुळे लोक जास्ती करून अ, दारूच्या दुकानमध्ये जातात आणि तिथून अ, जास्तीत जास्त आज आज काही की वर्षभरातून एकदाच पिते, असं एकाच ठिकाणी गोंधळ गर्दी करते. सो आज आम्ही आस्था फाउंडेशनचे पुरा टीम व्यसनमुक्त व्हावं म्हणून आज आम्ही केळी आणि दूध वाटप करत आहोत अ, या चौकामध्ये आणि अनेक लोक येऊन विचारत आहेत, त्यांना आम्ही सल्ला देत आहोत की पुढच्या वर्षीपासून तुम्ही म्हणजे एक जानेवारीपासून पूर्णपणे बंद करा आणि चांगलं आहारासह घ्या आणि चांगलं हेल्थ ठेवा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.